हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे शुक्रवार आणि आम्ही सगळेजण घरात आजारीच आहे, त्यामुळं दिवसभर काही व्हिडिओ बनवला नव्हता. आणि आता वाजले 3:30, 3:30ला 5 मिनटं कमी आहेत आणि श्रीचं पप्पा काय अजून जेवायला आलं नाहीत घरी. तर चला म्हणलं व्हिडिओ बनवायला चालू करायचं. आता उर्वी पण झोपून उठले, पण तिला आता ती झोपल्याशिवाय मला तर काही झोपायला येत नाही. मी पण झोपली नव्हती. रोज मला झोपायला लागतंच दुपारचं, पण आज काही झोपली नाही. तर ती चाललंय खेळायचं श्रीचं आणि दोघांचं. तर चला म्हणलं व्हिडिओ बनवू. श्रीचं पप्पा येतं अजून काही आलं नाहीत तोपर्यंत. ते आले की मग त्यांना जेवायला वाढायचं. आज त्यांनी जरा वेळच झाला आहे. फोन केला पण म्हणलं काही तर काम आहे, त्यामुळे लेट झाला. तिला पण सर्दी झाली आहे आणि श्रीला पण सर्दी झाली. आम्हाला सगळ्यांनाच सर्दी झाली आहे. श्रीला तर 2-3 दिवस झालं ताप येत होता, पण त्याला औषध पाजली, त्यामुळं त्याचा ताप आता काही येत नाही त्याला. त्यामुळे दवाखान्यात पण काही घेऊन गेलो नव्हतो. त्याचा आता ताप कमी आला आहे. पूर्वी गप ना, खेळायला लागले टेस्टर घेऊन. हाय कर, बाय बाय कर बरं. तुला काय येतं करायला? कसं करते तू बाय बाय? कसं करते? बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय कर. काय काय काय? आत्ता धरून धरून चालायला लागले. 1.5 वर्ष होत आलं. सॉरी, दीड नाही, 1.25 वर्ष. हाय कर, हाय. तू कर की हाय. तुला हाय करायला येतं पिल्लू? का बाय करते तू? बाय करते तू? कसं करायचं बाय? असं कर, बाय कर, बाय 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 कर. flingkiss दे. ऐ ग, कसं देते पिल्लू flingkiss? खेळत खेळत श्रीची झोप लागली. आज दिवसभर झोपला नसल्यामुळे आता झोपलाय. आता झोपलाय ते तास 2 तास तर काही उठणार नाही. आणि आता हिला अजून झोपवती, बघते झोपते का. श्रीचं पप्पा काय आज तर अजून आले नाहीत, येतात का नाहीत काय माहीत नाही. तर तिला आता झोपवते आणि मी पण थोडासा आराम करते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. तर श्रीचा पप्पा आता येऊन गेला. बघा किती वाजलेत, 5ला 10 मिनटं कमी आहेत. तर आत्ता येऊन जेवण करून गेलेत. आता संध्याकाळी कधी जेवायचं? तर आज काम होतं त्यामुळे लेट झाला. जेवण पण केलं आणि लागलीच कॉफी पण पिऊन गेलं. उर्वी खेळते, ती झोपली नाही शेवटी, मला पण झोपू दिलं नाही. तर आता सगळं काम आवरणार आहे, भांडी वगैरे धुणार आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी. श्री पण अजून झोपलाय. उठला होता तरी पण तो अजून डबल झोपला. पप्पा आल्यानंतर उठला होता. कॉफी प्यायला सर्वांनी. कॉफी पिऊन घेते आणि नंतर भांडी वगैरे पण पडलेत किचनवर बघा, तर ते पण आवरायचं आहे आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. मध्ये कलर दिला. रात्री रोज रात्री आमचं काय ते दुकानातून आलं का काम चालू होते.
तिला हिटर लागतोय खेळायला, हिटर लय आवडतं खेळायला. इथं मी इथं खालच्या साईडला कप्प्यामध्ये ठेवते, तर ती उघडला का तिचं बरोबर लक्ष तिथं जाते आणि तिला खेळायला घेते. मी तोंडात घालत बसते ह्याचं मी. सोड, छी गंदा. तर चला म्हणलं, आज कॉफी पण लवकर झालती, त्यामुळं भांडी पण लवकर धुवायला येते. आणि <laughs> उर्वीचा आवाज येतोय. आणि ह्या पातेल्यामध्ये थोडंसं दूध होतं, तर ती म्हणलं गरम करायचं आणि नंतर पातेले पण घासायला येते. तर ही भांडी अगोदर घासून घेते. आणि काय झालं, रात्री तिथं कलर वगैरे सगळा सांडला होता कलर देताना, तर ते पण सगळं स्वच्छ करून घेतलं होतं. सकाळीच लवकर अगोदर आंघोळीच्या अगोदर पहिलं किचन साफ केलं आणि त्यावरच्या ज्या रॅकमध्ये भांडी आहेत ती पण सगळी घासून ठेवली रात्रीच, कारण म्हणलं त्याच्यावर कलर पडला होता, त्यामुळे मग सगळीच घासून ठेवली. आणि मग नंतर स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झालं, दुपारी आराम केला आणि नंतर मग व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर हे सगळे भांडी मी घासून तिथल्या तिथंच वर लावते, तिथलं पाणी पण खाली पडते त्यातलं. तर प्लीज ताईंनो, मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ माझे कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवरती कोण नवीन असाल तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन अगोदर भेटेल. तर मी पाठीमागे एक आम्ही गावाला गेलो होतो त्यावेळेस आमचं गावाकडचा किचनचा व्हिडिओ अपलोड केला होता, किचन टूरचा. तर त्याला चांगल्या व्ह्यूज आलेत, जवळजवळ आता 10,000कडे त्याच्या व्ह्यूज गेलेत. तर चांगल्या व्ह्यूज आलेत आणि बाकीच्या पण 2-3 व्हिडिओना चांगल्या व्ह्यूज आलेत. तर प्लीज मला असा सपोर्ट करा. आणि मला पण असं वाटतं की आपण एक चांगलं काहीतरी करावं घरात बसून. जॉब करण्या इतकं चांगलं शिक्षण पण झालं आहे माझं, पण काही कारणानं म्हणजे दोन मुलांना सांभाळून वगैरे सगळं होत नाही. तर त्यामुळं म्हणलं आपण घरात बसूनच काहीतरी करावं. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला माझे आवडतात ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, त्यानुसार मी व्हिडिओसुद्धा बनवेन. तर आता भांडी घासून झाली आणि झाडून वगैरे काढलं, देवाला दिवा लावला आणि उर्वी खेळते तोपर्यंत रील बनवायच्या होत्या म्हणून <laughs> थोडंसं आवरून बनवल्या होत्या. तर चला म्हणलं आता स्वयंपाकाची तयारी करायला पाहिजे. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि प्लीज एक सबस्क्राईब जरूर करा. एका एका सबस्क्रायबरनं म्हणजे एक एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तर प्लीज सपोर्ट करा आणि मला खूप पुढं जायचं आहे आणि त्यासाठी तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. तर प्लीज मला नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.